महिला कर्मचाऱ्याचे पिंक सखी बूथ ठरले लक्षवेधक. जळगाव जामोद नगरपरिषद निवडणूक. जळगाव जामोद प्रतिनिधी. जळगाव जामोद नगर परिषद निवडणुकीत लोकशाहीच्या उत्सवात मतदारांना आनंदी वातावरणात मतदान करता यावं यासाठी दिनांक 2 डिसेंबरला जळगाव जामोद येथील प्रभाग क्रमांक 10 मध्ये booth the new Era high school, Jalgaon Jamod येथे चार आदर्श महिला कर्मचाऱ्यांनी पिंक सखी बूथ मतदान केंद्रावर पिंक संकल्पना राबवली. सलग पाचव्यांदा पिंक सखी बूथची संकल्पना जळगाव जामोदमध्ये राबवण्यात आली आहे. जळगाव शहरातील सर्व मतदान केंद्रांपैकी लक्षवेधक व आगळे वेगळे असे हे मतदान केंद्र ठरले. त्यामुळे या पिंक सखी बूथचे सर्वत्र कौतुक होत आहे. नगर परिषद निवडणूक 2025 मध्ये राजकीय स्तरावर आगळी वेगळी ठरले आहे. तसेच निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा निवडणुकीत विविध उपक्रम राबवून प्रशासकीय पातळीवर जिल्ह्यात आगळे वेगळे स्थान निर्माण केले. निवडणूक सुरू होण्यापूर्वीच the new इरा हायस्कूलच्या प्रांगणात भव्य दिव्य आकर्षक रांगोळी काढून मतदानात मतदारांची जनजागृती केली. तसेच मतदानाच्या दिवशी सुद्धा प्रभाग क्रमांक 10-2 या बूथवर चार आदर्श महिलांनी मतदान केंद्र सजवून पिंक रंगाने मतदारांसाठी स्वागत कमान गेट उभारून सेल्फी पॉइंट तयार करून मतदानाला येणाऱ्या सर्वांचे स्वागत केले. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे या ठिकाणी सर्वत्र फुगे लावून वातावरण प्रफुल्लित करण्यात आले होते. निरक्षर मतदारांना विशेष डमी मतपत्रिकेद्वारे समजावून सांगण्याचे काम सहाय्यक सखी बूथने केले. मतदान केंद्रामध्ये चारही महिलाच प्रतिनिधी कर्तव्यावर दिसून आल्या. त्यांनी कुठलाही अनुचित प्रकार बूथवर होऊ न देता आपले कर्तव्य पार पाडले. या सखी बूथचे नियोजन नगर परिषदचे प्रशासन अधिकारी डॉक्टर सुरेश जाधव, जळगावचे उपविभागीय तथा निवडणूक अधिकारी शैलेश काळे, तहसीलदार पवन पाटील तथा नगरपंचायतचे लिपिक गजानन मोरे यांच्या विशेष सहकार्याने सखी बूथच्या महिला कर्मचाऱ्यांनी उत्साहाने केले. महिला कर्मचारी अनुक्रमे सौ लीना घोटेकर, कुमारी निलिमा डुकरे, कुमारी अस्मिता क्षीरसागर, कुमारी संध्या आखाडे यांनी अतिशय चोखपणे आपले कर्तव्य बजावून निवडणूक कर्तव्य पार पाडले.